गावाच्या मंदिरात एक महिला एका मुलाला जन्म देते आणि तिथंच ती आई मरण पावते. नंतर सकाळ उजाडल्याच्या नंतर तिथे एक पुजारी येतो आणि त्या मुलाला आणि त्या आईला बघतो. आई मरण पावलेली असते आणि मुलगा रडत असतो. पुजारी जो आहे गावाला सांगतो, पोलिस बिलिसांना कळवलं जात. नंतर त्या सगळ्याच त्या महिलेचं पोस्टमॉर्टम, नंतर पोराचं डीएनए टेस्ट वगैरे केलं जातो. आणि जो गावाचा पुजारी हा देखील त्या महिलेला ओळखत होता. सगळी सविस्तर काय माहिती आहे, त्या क्राईमची काय माहिती आहे ते सगळे सविस्तर मी तुम्हाला सांगेन. नमस्कार मित्रांनो, मी नितीन बनसोडे, माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतोय. रामपुरात रात्रीचे साडेबारा नाही तर बाराच्या आतमध्ये एक महिला रस्त्यानी चालत जात होती. जिथे तो रस्ता तिला घेऊन जाईल त्या रस्त्याने ती चालत होती आणि ती महिला प्रेग्नेंट होती. अचानक तिच्या पोटात दुखायला सुरुवात झाली आणि तिला काही सुचना. त्याचवेळी वारा सरसराटा आला आणि त्या मंदिराचे घंटा वाजू लागला आणि तिला ते घंट्याचा आवाज आल्याच्या नंतर ती त्या साईडला वळाली आणि त्या मंदिरात चढायला सुरुवात केली. ते मंदिर एका डोंगरावर होतं. तिच्या पोटात इतक्या वेदना होत होत्या तरी पण ती ते डोंगर चढली आणि त्या देवळात त्या मुलाला जन्म दिला आणि तिथंच ती माऊली मरण पावली. मरण मरण पावली पण तो मुलगा रडत होता आणि आई मरण पावली होती, पण तिथं कोण नव्हतं. पाट्ट पुजारी आला आणि पोराचा रडण्याचा आवाज ऐकल्याच्या नंतर तो देवळामध्ये गेला आणि तिथं पोराला बघून थक्क झाला. पोरग आईच्या साडीच्या खालीच होतं, म्हणजे त्याची त्याला अजून आई जन्म मुलगा जन्माला आल्या आल्या आईचा मृत्यू झाला आणि तो मुलगा तिथंच रडत होता आणि तिला त्या मुलाला त्या साडीच्या बाहेर जे जो दोन टांगाच्या मध्ये तिथंच तो अडकला होता आणि तो तिथं रडत होता आणि तिला त्याला काढणारा कोण होतं. भाई पुजारीने बघितलं, पुजारी देखील त्या बाईच्या शेजारी नाही गेला, तो घाबरला आणि मागं सरकला आणि गावाच्या पोलीस पाटलाला सांगितलं, म्हणजे सरपंचाला सांगितलं आणि ही खबर पूर्ण गावामध्ये रामपुरामध्ये पसरली आणि लोक तिथे जमा व्हायला लागले. त्या बाईला बघितलं सगळ्यांनी, त्या बाईला कोण ओळखते का? सगळ्यांनी हातावरती केले की अख्खं रामपूर गाव ह्या बाईला ओळखत नाही. पुजारीला थोडाफार असं त्याचं हवं असं होतं की तसं हा पोरीला ओळखते, पण त्यांनी पण हात वरती केले, मी ह्या पोरीला ओळखत नाही. मग पोल पोलिसांना फोन केलं, पोलीस आल्याने त्या बॉडीला उचललं. नंतर त्यांनीच त्या बाळाला तिथनं काढलं. त्या बाळाला कुणीच हात लावलं नाही तोपर्यंत. कमीत कमी तीन चार तास बाळ तसंच होता आणि रडत देखील होतं, तरी पण तरी पण कुठल्या गावाला पुढे येऊन त्या बाळाला हात नाही लावला. अशी आत्ताची सध्याची परिस्थिती मित्रांनो. तिथली एक महिलाने तिचं बाळा काढलं आणि ते ते असतं ते कापायचं बिपायचं ते तिने तिनेच केलं पोलीस लेडीज पोलिसनी आणि तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. म्हणजे रात्रभर तो रडत होता, थोडाफार काहीतर कमजोरी आली असेल म्हणून तिला पोराला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि ती बॉडी पोस्टमार्टमला नेली. पोस्टमार्टमला नेल्याच्या नंतर तिथं पोलिसांनी चौकशी सुरुवात केली की या बाईला कोण ओळखलं. गावाने हात वरती केलं, मग त्या महिलेचा फोटो काढला, चार पाच गावामध्ये दाखवलं गेलं. तर रामपूर गावाच्या अवतीभोवती चार पाच गाव होते, तिथे ते दाखवण्यात आलं. पण तिथं पण त्या पोरीला पण ओळखत नव्हतं. बिहार असं चालल्याच्या नंतर त्या पोरीची ओळख दाख फोटो दाखवण्यामध्ये पोलिसांना चार पाच दिवस गेले आणि त्या दिवसामध्ये पोस्टमॉर्टमची रिपोर्ट आली. तर पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये ती महिलाचं असं, ती महिला नऊ महिने प्रेग्नंट तर होतीच होती, तिच्यावर लैंगिक शोषण, हाणामारीचे, म्हणजे तिच्या पाठीवर हातांवर हाणामारीचे शोषण आणि ती मेंटली डिप्रेशन मध्ये गेलेली बाय होती. आणि डोक्या डोक्याने जरा कमी अक्कल, म्हणजे अक्कल जी असते ना ती कमी होती, म्हणजे लहान पोरांसारखं एखादी महिला असती एकदम लहान पोरांमध्ये असती ती, अशा प्रकारे ती होती. पण तिचा फोटो बिटो दाखवण्यात आला होता, तरी पण तिला कोण नाही ओळखलं. तिच्या गळ्यात सोनं नाणं भरपूर होतं, मंगळसूत्र देखील होतं, पायामध्ये जोडवे देखील होते. अशा म्हणजे लग्न झालेली ती बाई होती. पुजारीला पण विचारण्यात आलं की तुम्ही हिला ओळखता, पोरगी त्या पोरीला तुम्ही ओळखता का? पुजारी जरा हा अडकला, पण त्यांनी पण त्यांनी पण हातवरती केले की मी ओळखत नाही ती पोरगी कोण आहे. पोलीस गाववाल्याने आणि सगळ्यांनी हातवरती केले म्हणून त्या केसचा काही उपयोग नाही असं त्यांना वाटत होता. तरी पण त्यांनी बरंच काही केलं. त्यानंतर त्यांनी श्वान पथक असतं, म्हणजे श्वान पथक म्हणजे कुत्रा वास घेतो आणि अशा अशा प्रकारे ते वास वास घेत तिकडे तिकडे ते घेतलं, बरंच काही केलं त्यांनी. इतक्या जोरदार चौकशी केली की तरी पण त्यांच्या हातामध्ये काय लागलं. मग शेवटी त्यांनी तो केस क्लोज करून टाकला, म्हणजे बंद करून टाकला. आता आला त्यांना फक्त बाळाचं टेन्शन, हे बाळ आता कोणाला द्यायचं. त्या, त्या गावामध्ये गेले ते, त्या बाळ दाखवला, त्या बाळाचं काय करायचं, कोणी त्याला सांभाळायला तयार नाही. शेवटी त्या गावाच्या पुजारींनी त्या पोराला सांभाळायचं ठरवलं आणि त्यांनी म्हणलं समोर आला आणि ह्या पोराला मी सांभाळतो, मला द्या, मी या गावचा पुजारी आहे, मला देखील बायको आहे, पण आम्हाला पोरगाचं पोरग नाहीये, म्हणजे त्याला मुलं बाळ नव्हती त्या पुजारीला, आम्हाला द्या, आम्ही त्याला सांभाळतो. ठीक आहे, पोलीस पाटील गावाले तयार झाले की ह्याला ह्याला देऊन टाका. त्याला पोरग पोरगा जे पोर मुलगा होता, मुलगा झाला होता, मुलगा देऊन टाकला. आणि मुलाचं ते नाव त्यांनी ठेवलं राम सीता, म्हणजे दोन नाव ठेवले. रामाच्या मंदिरात आला म्हणून, रामाच्या मंदिरात त्याचा जन्म झाला म्हणून राम सीता नाव ठेवलं त्यांनी, दोन नावं जोडून, एक महिला आणि पुरुष. राम सीता नाव ठेवल्याच्या नंतर त्याला वर्ष झाले, सहा पाच वर्ष झाल्याच्या नंतर तो मुलगा जरा लहान खेळायला लागला. त्यांचं पण पुजाऱ्यांच्या आयुष्यामध्ये एक मुलगाचा मुलगा आला म्हणून त्याच्या बायकोला देखील त्यांना मुलाचं सुख भेटत नव्हतं, तर मुलाचं सुख भेटायला लागलं, त्यांचं आयुष्य भारी चालायला लागलं. पण कुठंच कुठं पुजारीला आतल्या आत खात जात होतं की त्या पोराला बघितल्याच्या नंतर, पण त्यांनी काय आपलं काही तोंड काय उघडलं नाही. सहा वर्ष झाल्या. त्यानंतर त्यांनी एक दिवशी देवा तो देवळात जायचा, पूजापाठ करायचा, यायचा, देवळात जायचा, पूजापाठ करायचा. त्याला शेती बीती होती भरपूर, स्वतःचं घर होतं, प्रॉपर्टी भरपूर होती त्याला, मग त्याला काय टेन्शन होतं. जायचं गावातले लोक पण त्याला भरपूर मानायचे. एक दिवस संध्याकाळी तो रामाच्या मंदिरात गेला आणि तिथं श्लोक पठण करत असताना अचानक एक श्लोक आला. त्याने आपल्या मुलाकडे बघितलं, म्हणजे राम सीताकडे बघितलं. ते त्याला बघितल्याच्या नंतर त्याला आतमध्ये काय जाणवलं काय माहिती, त्याने म्हणलं की आता मी काय शांत बसणार नाही, मी आता पोलिसांना सगळं काय सांगेन.
म्हणून गेला तो पोलीस स्टेशनामध्ये आपल्या मुलाला घेऊन की सहा वर्षापूर्वी अशी अशी घटना घडली होती, त्या मुलीला मी ओळखतो, ती मुलगी, त्या मुलीचं नाव आहे राणी आणि त्या मुलीचं मी रामाच्या मंदिरातच लग्न लावलं होतं. त्या मुलाचं नाव होतं संतोष. संतोष हा कोण आहे मित्रांनो हे मी नंतर सांगेन. हे सगळं कळल्याच्या नंतर पोलिस पण सहा वर्ष झाले होते ना, पोलिसांना इतके भरपूर जिम्मेदारी असतात की तुम्ही क्लोज झालेली केस ओपन करायचं म्हणलं की त्यांना आता नव्याने सुरुवात, असं त्यांना डोक्याला टेन्शन आलं आता. पण वरती अर्ज टाकला की एका माणसाने अशी कंप्लेंट दिलेली, सहा वर्षापूर्वी जी केस क्लोज केली होती ते परत ऑन म्हणजे ओपन करायची आणि परत इन्व्हेस्टमेंट करायची. त्यांनी पुजाऱ्याने सगळी माहिती दिली की ही पोरगी कमी डोक्याची होती, आडनाव वेडनाव त्यांनी सगळं सांगितलं. त्या पोरीबरोबर त्यांनी जे जे चौकशी केली होती त्यांनी ते ते सांगितलं पोलीसवाल्यांना. तो आपला निघून आला गावाकडे, म्हणजे रामपूरमध्ये गावाकडे निघून आला आणि आता एक वाट बघू लागला की त्या पोरीला आता न्याय कसा काय भेटणार. बॅल चालत राहिलं. संध्याकाळी रात्री त्या घराचा दरवाजा वाजला पुजारीचा आणि चार पाच लोक त्या घरामध्ये शिरल्यानंतर धमकी देऊ लागले, काय रे पुजारी तुला काय खूप माजा आला काय, बंद झालेली केस तू का ऑन केली, कोणाला सांगून ऑन केली, तुझ्या इतक्या माझ का, गावातला पुजारी आहे पूजा कर ना, अशी त्याला धमकी दिली. कशाला नाही तिथल्या फांद्यामध्ये पाडायला लागला. चार पाच पोरं शिरले होते, म्हणजे माणसं होती की बायको जी घाबरली होती, पण पुजारीला माहिती पडली की कोणाची माणसे. पण पुजारी म्हणला, मी पुजारी आता घाबरला होता पण त्यांनी काही केलं नाही, तो गप बसला. हा हा म्हणला आणि केस मागे घेतो म्हणला. ते गेल्याच्या नंतर, ते माणसं गेल्याच्या नंतर पुजारीची बायको पुजारीला भांडू लागली की काय आहे, काय प्रकार आहे, तुम्हाला अशा यांनी काय बोललेले. तेव्हा तिने सगळी घटना सांगितली की मी एका पोरीचं लग्न लावलं होतं, त्या लग्नामध्ये असा संतोष नावाचा मुलगा होता, चांगल्या घराण्यातला आहे, त्यांनी एका पोरीला फसवलं, त्यांनी त्याबरोबर लग्न केलं, नंतर त्या पोरीला रस्त्यावर टाकून दिलं, ती आपल्या इथे जन्माला आली, हा तिचाच मुलगा रामसीता. असं तिला कळल्याच्या तिला देखील आश्चर्य वाटलं. त्यावेळेस तुम्ही काही सांगितलं का नाही? त्यांनी म्हणलं की मी त्यावेळेस घाबरलो होतो की संतोषची फॅमिली जी आहे ती खूप तगडी आहे, म्हणजे नामांकित खानदानाचा आहे म्हणून घाबरलो होतो त्यावेळेस. पण नंतर मी काय आता खूप मला ते ह्याला बघून आतमध्ये खात गेलं मला आणि एक दिवस मला राहवलं नाही म्हणून मी ते सगळं सांगून टाकलं पोलिसांना. बायको जी होती थोडीफार भांडणं बिंडणं झाली त्यांच्यामध्ये, नंतर ते मिटून घेतलं, ठीक आहे आता जे होईल पुढच्या पुढं बघितलं जाईल. पोलीस आले परत गावामध्ये, चौकशी सुरू झाली. नंतर त्यांच्यावर हल्ला देखील झाला, ते देखील सांगितलं पुजाऱ्याच्या घरामध्ये हल्ला झाला, पुजाऱ्यांनी सांगितलं पोलिसांना असं तसं. ह्या केसमध्ये त्यांनी एक संतोष नावाचा मुलगा सांगितलं, हा संतोष कोण असून पोलीस पाटलाचा मुलगा होता. तो पोलीस पाटील कापी नामी माणूस होता, त्याला चार पाच आमदार ओळखत होते, मुख्य मुख्यमंत्रीपर्यंत त्याची ओळख होती. असं त्याची पोलीस पाटलाची ओळख म्हणजे गावाच्या सरपंचाची ओळख. शंभर शंभर एकर शेती, त्या गावामध्ये फॅक्टऱ्या, ऊसाच्या फॅक्टऱ्या, बरं काय त्याचा उद्योग होतो. म्हणजे शिकलेला सवरलेला हा सरपंच काय साधा सुद्धा नव्हता, आता तुम्ही समजा.
हा सरपंचाचा पोरगा हा संतोष यांनी तिचा ऑलरेडी तिचं लग्न झालं होतं, त्याला चांगले दोन मुलं होती, म्हणजे मुलं होती आणि ह्यांनी राणीबरोबर गुपचूप लग्न केलं होतं. असं आलं त्यानंतर संतोषला उचलण्यात आलं, त्यावर चौकशी केली तरी पण तेव्हा त्यांनी नाही म्हणलं. त्यानंतर पोलीस पाटील म्हणजे गावचा सरपंच आला आणि माझ्या मुलाला सोडून द्या, माझ्या मुलाने काही केलं नाही. तेव्हा तिने सगळी स्टेटमेंट दाखवली की ह्या पुजारी म्हणतोय असं असं आहे, तरी पुजारीच्या बोलण्याकडे तुम्ही का लक्ष देत आहे, तू काही पण बोलू शकतो, तुम्ही सगळ्याच गोष्टीकडे विश्वास करू नका करू नका. ते मी पण बोल बोलतोय ना, माझी पण काही इज्जत आहे ना, तिने बोललं म्हणजे बोललं म्हणजे काय, त्यांनी बोल त्यांनी सांगितलं मग तुम्ही सगळ्याच गोष्टीवर विश्वास करणार काय, प्रूफ दाखवा ना, असं तर पोलीस पाटलाचं म्हणणं होतं. असं म्हणल्यावर ते पोलीस होते घाबरली आणि त्यांनी कुठलीही प्रकारची चौकशी न करता त्यांनी डायरेक्ट उचललं होतं, त्याला आता सोडून दिलं. सोडून दिल्याच्या नंतर पोलीसवाल्यांनी चौकशीला सुरुवात केली की ज्या बाईबरोबर जे काही घडलेलं आपण जे आतापर्यंत पुरावे मिळवले होते त्या पुराव्याचा अभ्यास केला आणि त्या पुराच्या अभ्यासाच्या अनु अनुसार एक श्वान पथक होतं, त्या श्वान पथकाने एक चांगला मार्ग दाखवला होता त्यांना. म्हणजे कुत्रा ज्या कुत्र्याच्या तिच्या अंगाचा वास जो घेतो त्या कुत्र्याने पोलीस पाटलाच्या वास वास घेत पोलीस पाटलाच्या घरापर्यंत, म्हणजे ते शेत आहे त्या शेताच्या आतमध्ये घर आहे तिथं ते वास तिथपर्यंत नेला होता. पण पोलीसवाल्यांनी नाही नाही म्हणलं इथे काय नाहीये, त्यांना विश्वास देखील बसला नाही गावचा पाटील असं करत. म्हणजे गावच्या पाटलाची इतकी इज्जत होती की पोलिसांना पण वाटत नव्हते पोलीस पाटलाचा पोरगा नाही तर पोलीस पाटील असं करत, इतका भारी हा पोलीस पाटील होता. पण त्याच्या मुलाने माती खाल्ली. चौकशी झाल्याच्या नंतर श्वान पथकाच्या आधारावर परत हा संतोष जो आहे त्याला उचललं, त्याला तीन चार फटके टाकण्यात आले. पहिल्या लई विचारलं प्रेमाने, पण काय त्यांनी काही नाही नाहीच म्हणायचं. नंतर पोलीसवाले दादागिरी करायचं, कारण त्याच्या बापाचं नाव खूप भारी ना. मग शेवटी पोलीसवाल्याने फटके टाकावं लागलं. मग फटके टाकल्याच्या नंतर त्यांनी सगळं सांगितलं की ही जी राणी आहे ही मी शहरातनं तिला पटवलं होतं, म्हणजे शहरामध्ये, आणि मी असं कामानिमित्त बाहेर गेलो होतो, तिथं ती ती जरा कमी डोकाची होती आणि तिचं आकर्षण म्हणजे ती सुंदर लई होती राणी म्हणून दिसायला, तिचे गारुडे डोळे, पांढरी फट दिसायला, इतकी पण ती लुकडी नव्हती आणि जा इतकी पण ती जाडी नव्हती. अशी ती राणी अनाथ आश्रममध्ये राहणारी. त्यांनी अनाथ आश्रममध्ये तिला पटवायचा प्रयत्न केला, मग कधी काही पटली नाही. त्यानंतर त्यांनी त्यावर लग्नाची मागणी टाकली. जो अनाथ आश्रमचा मेन माणूस असतो त्याने तिला विचारलं तुला काही लग्न बिग्न करायचं का याच्याबरोबर, तेव्हा त्यांनी म्हणलं की तुम्हाला कसं पडतं तसं तुम्ही करा. जो संतोष आहे त्यांनी पण सांगितलं होतं की मी अनाथ आहे, माझ्या मागं पुढं कोण नाहीये. त्याचे डॉक्युमेंट्स मागितले, त्यांनी सगळे डॉक्युमेंट्स दिले होते, खोटे डॉक्युमेंट्स बनवले होते. खोटे डॉक्युमेंटच्या आधारावर लग्न झालं तिथे मंदिर स्थापन पुजारीला बोलून. आणि हा तोच पुजारी होता तिथे शहरामध्ये काय कामानिमित्त हा पुजारी गेला होता तिथं, कोणाला तर पुजारी पाहिजे होता म्हणून हा रामपूरचा पुजारी जो आहे त्याला पकडण्यात आला. मग त्याच्या त्याच्या आधारावर लग्न लावण्यात आलं. त्या त्यावेळेसच त्यांनी संतोषला ओळखलं होतं की आपल्या गावचा पोलीस पाटलाचा पोरगा आहे, म्हणजे सरपंचाचा मुलगा आहे आणि हा असं लग्न करतोय, आज ऑलरेडी ते लग्न झालेले. पण जरा पोलीस पाटलाचं जरा दहशत असते ना, मग तो काय बोलला नाही, गप लग्न लावून दिला. आणि तिथंच पुजाऱ्याची सगळ्यात मोठी चूक होती, पण त्यांनी गप बसला आणि ते लग्न झालं.
लग्न झाल्याच्या नंतर राणी जी आहे रामपूरमध्ये आली, पण रामपूरमध्ये नाही आली, रामपूरचं जे गाव आहे त्या गावाच्या बाहेर तिची प्रॉपर्टी तिच्या बापाची, तिथे शेत आहे, तिथे तिला ठेवलं. तो इकडे घरी यायचा, दिवसभर इकडे राहायचा, रात्री राणीकडे जायचा. ते असं होत असल्यामुळे ती घरामध्ये एकटी असेल, तिला खाली खाली वाटायचं आणि एकदम जंगल सारखं पूर्ण शेत आणि मधी घर, वाघ बिगांचा आवाज, लांडग्याचा आवाज, त्यामध्ये एकटी ती काय करणार. तरी पण ती राहत राहिली राहिली राहिली. एक दिवस तिने भांडणं केली की चला मला कुठे बाहेर घेऊन चला. तिने एकदा दोनदा तिला नेलं बाहेर, पण तिला काय गावाच्या बाहेर म्हणजे तिला गावात फिरून आणला, नुसतं मागं गाडीवर बसवला, नुसतं फिरून आणलं लगेच तिला परत घरी पाठवलं. हे तिला काय आवडलं नाही, तिने गप बसली. सध्या एवढं पुरतं तर एवढं पुरतं म्हणून बसली. मग हळूहळू हा संतोष आहे रंग दाखवायला सुरुवात केला. संतोषचा स्वभाव सज्जन, शिकलेला, चांगला, चांगल्या घराण्यातला आणि चांगल्या बापाचा मुलगा असा हा संतोष, हाची त्याची ओळख होती. पण हा संतोष अट्टल बेवडा, दारुडा, गंजाडी, नीच, बलात्कारी, ह्याच्यावर कितके तुम्ही कलम घाण घाण तुम्ही वाक्य बोलता, सगळ्या प्रकारचा हा संतोष होता. त्याचा समोरचा चेहरा वेगळा होता आणि मागचा चेहरा वेगळा होता. तो तिच्यावर अन्याय करायचा, तिच्या दारू पिल्याच्या नंतर तिला चटके द्यायला सुरुवात केली, तिच्यावर शोषण केलं, तिचा बलात्कार केला. ती तेव्हा गर्भवती झाली, तिच्या पोटावर तिने सिगरेटचे चटके द्यायला सुरुवात केली. अशा प्रकारे रिपोर्ट आला होता. बरंच काही तिने केलं. त्यानंतर तिला ती प्रेग्नंट झाली, तिला तिने काय तिला शेवटपर्यंत हात लावून नाही दिलं म्हणून तिने ते केस पकडले, घराच्या बाहेर हाकलून दिलं. आणि तीच त्या रस्ता पकडून चलत असताना तिच्या पोटात दुखा लागलं आणि ती रामाच्या मंदिरात गेली आणि पोराला जन्म जन्म दिला आणि तिथेच ती मरण पावली. सीताराम हिचा मुलगा, राणीचा आणि संतोषचा मुलगा. राणी तेव्हा मेली तेव्हा संतोष तिथं होता. त्या मुलाला तिने बघितलं तरी पण तो देखील तिथं पुढा नव्हता आला. पोलीस पाटील आणि तो तिथं आले होते. त्यावेळेस पण त्या पुजारीने त्याला बघितलं, त्याला वाटलं त्या पुजाऱ्याला का हा माणूस पुढे येईल, पण तो नीच संतोष पुढं काय आला नाही. आणि चोरी जी आहे अशी घडलेली आहे. संतोषने सगळं स्टेटमेंट दिलं पोलिसांना. ह्या आधारावर पोलिसांनी सगळं बयान त्याच्यावर लिहून घेतले. तिच्या बापाला म्हणजे पोलीस सरगावच्या सरपंचाला सगळं दाखवलं. दाखवल्याच्या नंतर त्यांना देखील विश्वास बसला नाही की जी मेली होती ती माझी घरची सून होती आणि माझ्या मुलाने असा घाणेरडा काम केलेले. ह्याच्यानंतर बापाला त्याचा खरा चेहरा दिसला की हा बेवडा, नालायक, बलात्कारी, अत्याचारी, गंजाडी सगळ्या प्रकारचा माणूस आहे. ह्याचा समोरचा चेहरा वेगळा होता आणि आतला चेहरा वेगळा होता. टाकल्याच्या नंतर तिची पहिली जी बाय जी बायको आहे तिने देखील हे सांगितले की हा मला मारायचा हाणायचा. पण तो जो होता तर मेंटली डिस्टर्ब असल्यासारखा हा नीच माणूस होता. काही माणसं असतात तुम्हाला माहिती आहे, त्यांचा समोरचा चेहरा वेगळा असतो आणि पाठीमागचा चेहरा वेगळा असतो. असा संतोष हा अशा मधलाच होता. राम सीता हा सरपंचाचा मुलाचा असल्यामुळे सरपंचांनी पण त्या मुलाला मागितलं की पुजारी आता तुमचं कळलंय तर आहे, तुम्हाला माहिती तर होते माझा मुलगा, तुम्ही मला काय सांगितलं? पुजारी म्हणला मी घाबरलो होतो, तुमचा मुलगा जो होता तो सर्किट होता आणि मला वाटलं आज ना उद्या तो सुधरल, आणि इथं सगळ्यात मोठी पुजारीची चुकी होती. हे सगळं कळल्याच्या नंतर गावचा पाटील होता, त्याला खूप लाज वाटली, पण तो काही बोलला नाही. ते म्हणला आता ते मुलगा मला द्या, मी त्याला, तो माझा नातू आहे, मी त्याला सांभाळन.
पुजारीने हात जोडले, त्या पाया पडले, म्हणला आम्हाला काही मुलाचं सुख नाहीये, हाच आमचा आता म्हातारपणाचा आधार आहे, हा राम सीता आम्हालाच राहू द्या, तुम्हाला जेव्हा भेटायचं तुम्ही तवा या. आज्याचं आणि नातवाचं जे नाते त्याला त्याच्या कधी मधी नाही येणार, तुम्ही हा तुमचाच नातू आहे पण हा मुलगा माझाच असणार, असं त्यांनी हातपाय पडून म्हणवलं. सरपंचाने देखील मान्य केलं. त्या मुलाच्या नावावर अर्धी प्रॉपर्टी केली, पुजाऱ्याचा अर्धा आयुष्य अर्धा आयुष्य सुधारलं, तो पण श्रीमंत झाला. रामसीताचं आयुष्य खूप उज्ज्वल झालं. म्हणजे पुढे जाऊन तो मोठा झाला, त्याच्या नावावर प्रॉपर्टी असल्यामुळं त्याला काही काम करायचे आणि कष्ट करायची गरज नाही पडली. नंतर तो मोठा झाल्याच्या नंतर त्याला देखील माहिती पडल की माझ्या वडील कोण आहे आणि असं तसं. त्याला पुढे गेल्यावर समजन की आता तो मी असं काय म्हणलं की पुढे पुढे गेल्यावर त्याला समजन, कारण जो सरपंच आहे तर त्याला भेटायला येतो ना सारखं नातवाचा हक्क दाखवायला. असं मी म्हणलो होतो की आज ना उद्या त्याला कळल. स्टोरी अशी होती, संतोषला जन्मठेपेची शिक्षा नाही तर वीस पंचवीस वर्षाची शिक्षा असं सुनावण्यात आलेली आहे. राणीचा अंतिम विधी ऑलरेडी झाला होता लावारिस म्हणून. अशा प्रकारे ही स्टोरी होती. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.